नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील देवमाणूस या मालिकेतून घराघरात पोचलेला अभिनेता किरण गायकवाड याने त्याच्या रिलेशनशिपचा खुलासा करून सर्वांनाच आश्चर्याचा सुखद धक्का दिला आहे. किरणने त्याच्या प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. व अभिनेत्री वैष्णवी कल्याणकरसोबत रिलेशनशिपमध्ये असल्याचं त्याने जाहीर केलंय. या दोघांनी रोमॅन्टिक फोटोशूट केले, त्याचेच फोटो इंस्टाग्रामवर पोस्ट करत त्यांनी प्रेम व्यक्त केलंय. काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायचं ठरवलंय. मंत्रिमंडळाच्या बैठका होत राहतील, मंत्रिपद वाटत राहतील, त्यांचे ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतो. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर, अशी पोस्ट किरणने लिहिली आहे. वैष्णवीनेही तू आणि तूच असं कॅप्शन देत किरणसोबतचे रोमॅन्टिक फोटो पोस्ट केले आहेत. वैष्णवीने तू चाल पुढे, देवमाणूस 2 या मालिकांमध्ये काम केले. ती सध्या तिकळी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. किरण आणि वैष्णवीच्या फोटोवर चाहत्यांकडून लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होतोय. किरण लागिरं झालं जी आणि देवमाणूस या मालिकांमुळे लोकप्रिय झाला. किरण त्याच्या दमदार अभिनयासाठी ओळखला जातो. रिलेशनशिप जाहीर केल्यानंतर आता किरण आणि वैष्णवी साखरपुडा आणि लग्न कधी करतायत असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे.